पुण्यातील सिंहगड रोडवरील ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले. राज्यमंत्री माधुरी मिसाळ, ट्रॅफिक विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी प्रत्यक्ष स्पॉट्सवर जाऊन पाहणी केली. यावेळी तिथले जास्तीचे फुटपाथ हटवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर याचाच थेट ग्राउंड झिरोवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आपण सिंहगड रोडवरती आहोत. अ, स्वतः मंत्री महोदय माधुरी मिसाळताई आणि मनोज पाटील सर आहेत. काय काय इकडे पूल झाला पण ते तशी सेवा मिळत नाही, कारण ट्रॅफिकचा प्रॉब्लेम.
नाही, पुलावर सेवा मिळतीये. आता जो हा इथला जो स कडेचा सर्व्हिस रोड आहे त्याची पाहणी करायला आम्ही आलेलो आहे, कारण पुलावरनं लोक खूप लवकर इथपर्यंत पोचत आहेत आणि सर्व्हिस रोड आणि ह्याच्यामुळे थोडा इथे बॉटलनेक असल्यामुळं तो फुगवटा मागे मागे पुलापर्यंत जातोय.
इथं बॉटलनेक होतं एरियात. हो, मागे जातो.
म्हणजे याच्यामध्ये पुलाचा दोष नाही आहे, सर्व्हिस रोडच्या थोडंसं जे हॉकर्स आहेत, अतिक्रमण आहे, जास्त काही ठिकाणी मोठे फुटपाथ झालेत, तर तेच बघायला आम्ही आलेलो आहेत.
हे फुटपाथ काढायला लागतील, बरोबर.
मनोज पाटील साहेब आहेत, आपले ह्या भागाचे आमदार पण आहेत भीमराव अण्णा, आमचे सगळे नगरसेवक पण आहेत.
आमदार
एक छोटे छोटे पाटील साहेबांनी याच्यामध्ये दुरुस्ती सुचवलेले आहेत आणि ते केलं तर हा जो प्रश्न आहे आत्ता निर्माण झालेला इथे कोंडी होण्याचा, तो मला वाटतं सुटेल.
ही बाजू दोन्ही राहिलेली आहे. हे जर झालं तर खालचा जंक्शन क्लोज करता येईल आणि या ठिकाणची ट्रॅफिक कोंडी कायमस्वरूपी कमी होईल.
कायमस्वरूपी निघेल,
सर, हे एक सोल्युशन आहे. योगायोगाने इथं जी जागा आहे ही सर्व शासकीय जमीन आहे आणि याच्यामुळे इथं अडचण येणार नाही.
त्यामुळे काय अडचण नाही.
एन एच आयला आम्ही हा प्रस्ताव देतोय.
किती दिवसात होईल साधारण?
आता ते एन एच आयवरती अवलंबून आहे, ते घेतील, त्याचा फिजिबिलिटी स्टडी करतील, फिजिबल असेल तर त्याच्यानंतर तो प्रस्ताव सादर करतील.
हे ते मानिस मनोज पाटील सर यांनी पुणे शहरात ठिकठिकाणी, म्हणजे अगदी सिंहगड, तिकडं नगर रोड असेल, तिकडं जंगली महाराज रोड, फर्ग्युसन रोड, प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिकचे प्रश्न सोडवलेले. आता ते सिंहगड रोडमध्ये लक्ष घालतात. आशा करूया इकडचा ट्रॅफिकचा प्रश्न नक्की मार्गी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.